Prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता पाहायला मिळतंय की नंदिनी हिला पार्थशी बोलायचं असतं. त्यानंतर पार्थही खूप रात्री लेट घरी आलेला असतो. त्यानंतर तो आता नंदिनीसोबत हॉलमध्ये बसून बोलू लागतो. तर नंदिनी बोलत असते की आपण जे काही करतोय ते योग्य आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की आपण आपल्याकडेच सगळे प्रयत्न केले. अगोदर मीच तुम्हाला सांगितलं होतं की आपण हार मानायची नाही, पण आता मात्र हार मानायची वेळ आली आहे. कदाचित आपण जो विचार केला होता की lagnanantr hoilch prem, ते अशक्य आहे. नंदिनी म्हणते की जर आपल्या कुटुंबाला कळलं की आपण दोघेही डिवोर्स घेत आहे तर त्यांचं काय होईल? तर पार्थ म्हणतो मी सुद्धा आईचाच विचार करत होतो, पण सत्य किती दिवस लपवून ठेवू शकतो? आज ना उद्या आपल्याला नात्यातील सत्य कुटुंबाला सांगावंच लागेल. आणि महत्त्वाचं हे आहे की आता जितक्या लवकर त्या दोघांना मोकळं करू ना तेवढं बरं आहे. खरं तर आपल्यासोबत राहून त्या दोघांचाही जीव गुदमरतोय आणि हेच कारण आहे म्हणूनच त्या दोघांनी सा दोघांची पण सारखी सारखी चिडचिड होत आहे. तर नंदिनी म्हणते की मी तर जीवांना साईन करायला सांगितलं आहे, आता बघू ते साईन करतील की नाही. तर पार्थ म्हणतो की त्यांच्या मनात जर आपण असलो, आपण त्यांच्या मनातलं जर आपण ओळखलं असतं ना तर आपल्यावर आज ही वेळ आलीच नसती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय पुढे काय होईल ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.